नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या आधार कार्डसोबत कोणतं बँक अकाउंट हे सीड केलेलं आहे. तर आपण नेहमी कन्फ्यूज होतो या दोन टर्म्समध्ये की आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक करणं आणि सीड करणं. तर एका आधार कार्डवर अनेक बँक अकाउंट हे लिंक असू शकतात, पण एका आधार कार्डवर एकावेळी एकच बँक अकाउंट हे सीड केलेलं असू शकतं. म्हणजे कोणतीही सरकारी योजना असेल तिचे पैसे DBTद्वारे येतात, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात. जो बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डसोबत सीड केलेला असेल, फक्त लिंक नाही तर सीड केलेला असेल, त्यामध्ये ते पैसे येतात. तर खूप लोकांना वाटतं की आता आपण बँकेमध्ये जेव्हा अकाउंट बनवतो तेव्हा आपला आधार कार्ड तर देतोच, मग आपल्या आधार कार्डसोबत आपलं बँक अकाउंट लिंक आहे, त्याच्यामुळे सरकारी योजनांचे कोणतेही पैसे येतील ते त्याच अकाउंटमध्ये येतील. पण बऱ्याच वेळेला लोकांचे 2-3 अकाउंट पण असतात आणि नक्की कोणतं अकाउंट हे तुमच्या आधार कार्डसोबत सीड केलेलं आहे ते माहीत नसेल तर चुकीच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जाऊ शकतात आणि ते अकाउंट जर इनॅक्टिव्ह असेल तर त्यामध्ये पैसे येणारच नाहीत. त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे की तुमचं कोणतं बँक अकाउंट हे आधार कार्डसोबत सीड केलेलं आहे हे चेक करणं. तर आपण पाहूया की आपण हे कसं करू शकतो. तर तुम्हाला कोणत्याही ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तिथून NPCI हे सर्च करायचं आहे. NPCIची वेबसाईट तुम्हाला पहिलीच दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे प्रोडक्ट, कन्झ्युमर, मीडिया असे टॅब्स असेल तर आपल्याला कन्झ्युमर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला भारत आधार सीडिंग एनेबलर बेस असं लिहिलेलं असेल तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केलात की तुम्ही बेसच्या पोर्टलवरती याल. इथे लेफ्ट साईडला बघाल तर इथे होम लिहिलं आहे, Aadhaar seeding, deseeding, account details आणि नंतर आधार मॅप्ड स्टेटस हे लिहिलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे एक फॉर्म येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक कॅप्चा दिलेला आहे, तो एंटर करायचा आहे आणि नंतर चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो इथे एंटर करायचा आहे आणि नंतर कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला इथे आधार मॅप्ड स्टेटस असं दिसेल, याच्यामध्ये सगळे डिटेल्स येतील, तुमचा आधार नंबर, मॅपिंग स्टेटस, इथे इनेबल्ड फॉर DBT असं लिहिलेलं पाहिजे आणि इनेबल्ड फॉर DBT असं लिहिलेलं असेल तरच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचे जे सरकारच्या योजनांचे पैसे येतात ते तुमच्या अकाउंटमध्ये येतील. आणि खाली बँकेचं नाव असेल आणि लास्ट अपडेटेड डेट आणि बाकीची सर्व इन्फॉर्मेशन असेल. आणि वरती एक सेशन टायमर असतो ज्याच्या आतमध्येच हे सर्व प्रोसेस केली पाहिजे, नाहीतर तुमचं पेज एक्सपायर होतं आणि तुम्हाला परत हे सर्व करावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत शेअर करा, ज्याने ही माहिती त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचेल.